नमस्कार, मी कल्पना श्री स्वामी समर्थ. चला गावच्या नवीन एक व्हिडिओमध्ये तुमचे अगदीच मनापासून स्वागत करते. चला गावचा कालचा पण एक व्हिडिओ टाकलेला होता, कारण का त्याच्यामध्ये ना काल आम्ही तंबाट्या वगैरे लावलेले आहे आणि आज आहे ना सकाळी सकाळी गायींसाठी ना गवत कापायला गेलेलो होतं. अगदी जवळच आहे, आमच्या शेताच्या जवळच आहे. आणि इथे बघू शकता सकाळचीच वेळ आहे, नऊ दहा वाजलेली होती. आणि इथे बघा आमचं आहे ना गावालाच खेटून हे धरण आहे, धरणाचं नाव आहे वाघाड धरण. ते पण आहे ना खूप छान असं भरलेलं आहे, बघू शकता. आणि चला आता इथे ना बाजूचा परिसर तुम्हाला दाखवते. गावाला आता काही पाऊस वगैरे नव्हता, छान असं ऊन पडलेलं होतं. आणि ह्या रस्त्याने आम्ही आलो, इथे निरगिली दिसतात, तिथेच आमचं घर आहे, बघू शकता. गावाला गेलं कसं इकडे तिकडे पण म्हणजे जायला भेटतं. आणि गावाला कसं मोकळी हवा असते किंवा म मस्त वाटतं सगळ्यांमध्ये, सगळी फॅमिली वगैरे असते, थोडंसं बोलणं उठणं खाणं पिणं एकत्र छान वाटतं. आता आम्ही मधून मधून महिन्यानी जातच असतो गावाला. आणि चला आता इथे दोन दिवसासाठी गावाला गेलेलो होतो. त्याच्यानंतर आहे ना आता बघा काल तंबाटी लावून झाली, काही भातं वगैरे आवायचे झाले. त्याच्यानंतर आहे ना आता इथे बघा ही हा दुसरा दिवस आहे. इथे ना आम्ही सकाळीच आहे ना गायींसाठी गवत कापायला गेलेलो होतो, कारण का सकाळी सकाळी गाई गायींसाठी गवत कापून ठेवलं का मग संध्याकाळी पण त्यांना टाकायला लागतं, कारण का गाई जनलेले आहे, त्यांना छोटे छोटे वासरं आहे. आणि इथेच आम्ही ना आमच्याच म्हणजे आमची जमीन आहे इथे पण आहे आणि तिथे आम्ही गवत कापत होतो. आणि तिथे ना आता ही जमीन आहे ना नाशिकच्या लोकांनी घेतलेली आहे आणि ते लोक काही येते नाही, असे मधून मधून येतात, ती दुसऱ्याला करायला दिलेली आहे. म्हणजे असं अर्ध्या वाट्याने किंवा बटाईना म्हणतात ना तशी दिलेली आहे करायला. आणि त्यांनी इथे ना ड्रॅगन फ्रूट्स लावलेले आहे, बघू शकता. आता हे फळ तुम्हाला माहीतच आहे. आता इथे ना त्याला आहे ना भरपूर अशी फळं यायला सुरुवात झालेली आहे. आता जास्त दिवस पण नाही झाले, अगदी एक दीड वर्ष झालेलं आहे हे झाड लावून किंवा ही शेती करून, आणि खूप छान आहे आणि त्याला जास्त मेहनत पण लागत नाही. आणि आमच्याच अगदी गावाजवळ किंवा अगदी आमच्या घराच्या किंवा शेताच्या जवळच आहे हे शेत आणि रस्त्यावरच आहे, जास्त पण लांब नाही. आता तुम्ही कधी बघितली नसेल ही शेती तर बघू शकता, तुम्हाला एकदम जवळून मी दाखवते. चला म्हटलं. आणि इथे ना त्यांची ना आमची ना खूप दिवसाची छान अशी ओळख आहे. ते पण आमच्याकडे येतात, आम्ही पण त्यांच्याकडे जात असतो काही कामानिमित्त, काही काम असलं तर चला. त्याच्यानंतर इथे बघा दुपार वगैरे झाली आणि इथे बघा आता हा माझा मुलगा आहे. आता त्याला मी कधी व्हिडिओमधून घेत नाही कारण का त्याला आवडत नाही. आणि इथे बघू शकता हा तो बसलेला आहे. आणि ही माझी पुतणी आहे, दोन नंबरच्या जावेची मुलगी. आता ही पण आहे ना दुसऱ्या गावावरून तिचे मिस्टर आणि ती रक्षाबंधनसाठी आलेली आहे, आत्ताच आली ती. आता तिला मी चहा वगैरे केला, जेवण वगैरे झाले. आता ती तिला पण लगेच जायचं आहे, कारण का तिने तिचे मुलं घरी ठेवलेले आहे, त्यांना काही शाळेला सुट्टी नव्हती, कारण का गावाकडे रक्षाबंधनसाठी ना सुट्टी नसते. खेड्यागावांमध्ये तिने राखी वगैरे बांधली आणि मुलाने माझ्या तिला नमस्कार वगैरे केला. आता त्याच्यानंतर ही बघा ही दुसरी मुलगी आहे ना, ही पण माझी पुतणीच आहे सख्खी. आणि ती ना मोठ्या जावेची मुलगी, मला दोन जावा आहेत, तर एक मोठ्या जावेची आणि एक दोन नंबरच्या जावेची.
आणि हिला आहे ना गावातच दिलेलं आहे आणि गावातच माझ्या दोन पुतणे आहे, अजून एक दुसरी पण आहे, पण ती आता नव्हती, ती काहीतरी शेतात काही करत होती. तिने पण राखी बांधली त्याला, बघू शकता. आणि त्याच्यानंतर आता इथे बघा ही जी नऊवारी पातळवाली बाई आहे ना ती पण आहे ना माझ्या मुलाची बहीणच लागते नात्यानं. आता तिचं वय भरपूर आहे, माझ्यापेक्षा खूप मोठी, तिला सुना पण आहे, मुलं पण मोठे मोठे आहे तिचे. आता ती आमच्या शेतामध्ये कामाला आलेली होती, ती पण बोलली मी गेली नाही भावाला राखी बांधायला, तर ती बोलली दादा तुला राखी बांधते, तर ठीक आहे म्हटलं बांध. तिने पण राखी बांधली. आणि आमच्या घरची फॅमिली बघू शकता. आता इथे सगळे पलंगा पलंगावरती बसलेले आहे, बघू शकता. असा आमचा परिवार आहे. आता बाकीचे दुसरीकडे बसलेले आहे. आणि त्याच्यानंतर इथे ना आता जास्त सामान नाही आपल्या घरामध्ये अजून, मी तुम्हाला बरेच व्हिडिओमधून सांगत असते, आता हळूहळू घेऊ आपण. आता इथे बघा तो बसलेलाच होता. अजून आहे ना दुसरे माझे दोन पुतणे, त्यांना पण राखी बांधायची आहे. आणि इथे बघा आता ही माझी मुलगी आहे, तिला बऱ्याच व्हिडिओमधून मी घेत असते. चला आता ती पण आहे ना त्याला दादाला तिच्या राखी बांधते. असं साधा आणि सिंपल मी गावाला म्हणजे रक्षाबंधनचा कार्यक्रम केला त्यांचा. आणि शक्यतो आम्ही कोणताही सण आला ना तर गावीच जातो, आमच्या फॅमिलीमध्ये आम्ही एकत्र आवडतं आम्हाला खूप. बघू शकता इथे ह्या पद्धतीने असा छोटासा रक्षाबंधनचा कार्यक्रम केला आणि दोन दिवसासाठी गावी गेलेलो होतो आम्ही. असं थोडंसं व्हिडिओमधून तुमच्यासोबत मी शेअर केलं, कारण का गावाला कसं भरपूर कामं असतात, शेताची फॅमिली मोठी असते, त्याच्यामुळे जास्त वेळ भेटत नाही व्हिडिओ बनवायला. चला आता इथे बघू शकता, चला असं आमचा रक्षाबंधनचा कार्यक्रम झाला. चला त्याच्यानंतर आहे ना आता इथे बघा तिने पण दादाला राखी बांधून घेतली. आणि घरामध्ये मग असं सगळ्यांना आता चहा पाणी वगैरे झालेलाच आहे. चला आता एक पुतणी आहे ना ती मनीषा नाव आहे तिचं, पिंक कलरची साडी, तिला पण जायचं आहे. चला ह्या पद्धतीने असा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केला. चला धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल.